हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. आजचा दिवस तुम्हाला खूप सारा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात ऑलरेडी मी केलेलीच आहे. तर आता सकाळचे वाजले पाच आणि मला लवकरच उठायचं होतं, कारण टिफिन वगैरे मला नाश्ता द्यायचा होता हसबंडला पण आणि तनूला पण. तर या ठिकाणी आधी चेहऱ्यावर पाणी मारलं, उठल्यानंतर चूड वगैरे भरली. तर विदाऊट ब्रश मी आधी सकाळी कोमट पाणी घेत असते. तर याआधी मी योगा क्लासेस लावलेले होते, त्या ठिकाणी देखील आम्हाला सांगितलेलं होतं की ब्रश न करता आधी फक्त पाण्याने चूड भरून आधी पाण्या कोमट पाणी वगैरे प्यायचं. तर पाणी पिलं गेलेलं होतं. आधी मी एक्सरसाइज वगैरे करून घेते. तर डेली सकाळी मला जसा टाईम मिळतो तसं मी एक्सरसाइज करतच असते, कारण मग हेल्थसाठी खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे. या एक्सरसाइज म्हणजे आपल्याला वेट लॉससाठी किंवा को किंवा सडपातळ होण्यासाठी नाही, तर आपली म्हणजे फिटनेस ही कायम टिकून राहायला पाहिजे. जसं जसं आपलं वय वाढत जातं तसे या गोष्टींना आपण महत्त्व द्यायला पाहिजे. तर हेल्थ वगैरे या गोष्टींपेक्षा म्हणजे आरोग्यापेक्षा दुसरं काहीच महत्त्वाचं नसतं. तर डेली का आपण स्वतःसाठी एक तास जरी काढला तरी भरपूर आहे. तर आपल्या सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये म्हणजे खास करून ज्या गृहिणी आहेत त्यांना तर मी आवर्जून सांगेल की स्वतःसाठी वेळ का काढा, थोडा का थोडाफार का असेना अर्धा पाऊण तास तरी म्हणजे रोज योगा एक्सरसाइज करत जा. तर या ठिकाणी म माझं डेलीचं असतं की एकतर मी सकाळी मी जर का लवकर उठली तर आधी स्टार्टिंगला मी योगा एक्सरसाइज करून घेते, किंवा जर का मला नाही टाईम मिळाला, टिफिन वगैरे द्यायचा राहिला तर सगळं आवरून वगैरे मी एक्सरसाइज करतच असते. तर ही माझी डेलीची रुटीन आहे. तर या ठिकाणी म्हणजे भरपूर जणांचा गैरसमज असतो की आपण तर बारीक आहोत तर कशाला एक्सरसाइज करायची किंवा योगा करायचा. तर असं काही नाही आहे. तर आपण डेली योगा एक्सरसाइज करायलाच पाहिजे. तर जे जे सडपातळ असतात किंवा प पूर्ण बारीक असतात त्यांना देखील काही ना काही हेल्थ इश्यू असतातच. तर म्हणून त्यामुळे सगळ्यांनी योगा करणे खूपच जास्त गरजेचे आहे. तर या ठिकाणी मी सूर्यनमस्कार वगैरे आणि जे काही वर्कआउट होतं ते सगळे मी क करून घेतले, प्राणायाम करते आता. तर अशा प्रकारे मी स थोडा तरी वेळ माझ्यासाठी स्वतःसाठी काढत असते. तर वयाच्या तिशीनंतर खूपच म्हणजे आपल्याला शारीरिक म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम येतच असतात. त्यामुळे आपण जर का असं रोज डेली योगा एक्सरसाइज करत राहिलो तर आणि आपल्यामध्ये तेवढी काम करण्याची देखील एनर्जी येत असते.
तर आपलं आरोग्य देखील चांगलं राहतं
तर या ठिकाणी चला मी योगा एक्सरसाइज झाल्यानंतर इडली सांबार बनवलेलं होतं. तर मी तुमच्यासोबत मी शूट नाही केलेलं, कारण व्हिडिओ खूपच असा मोठा होत जातो. तर मी जेवणाचा म्हणजे स्वयंपाकाचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत पूर्ण रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर या ठिकाणी तनुच्या पप्पांना देखील मला टिफिन द्यायचा होता. तर त्यांची आज मॉर्निंग होती.
त्यामुळे त्यांना देखील टिफिनमध्ये नाश्त्याला मी इडली सांबार देते आणि तनूला देखील इडली आणि शेंगदाण्याची सॉरी खोबऱ्याची चटणी मी त्याला सोबत देते, कारण सांबार त्याला सोबत नाही देता येणार, लिक्विडसारखं आहे त्यामुळे. आणि मी सांबार तुम्ही या ठिकाणी बघितलं असेल की मी थोडं पातळच बनवत असते, घट्ट सांबार ना मला नाही आवडत कोणाला जास्त. तर तनूच्या पप्पाला या ठिकाणी मी इडली थोडा थोडी म्हणजे एक्स्ट्राच देते, कारण ऑफिसमध्ये कोणीतरी सोबत जेवायला बसलं तर नाश्त्यासाठी तर एकमेकांना वाटून खातात, त्यामुळे मी थोडं टिफिन म्हणजे एक्स्ट्राच देत असते नेहमी. तर या ठिकाणी तनूच्या पप्पाच्या आधी टिफिन पॅक करून देते. त्यांचे ऑफिसला जायची क खूप म्हणजे घाई होत होती आणि त्यामुळेच मी इडली सांबारचं म्हणजे का कसं बनवलं ती रेसिपी मी तुमच्यासोबत शूट केली नाही. रेसिपी शूट करायची याच्यामध्ये म्हणजे मग अजून थोडा उशीर झाला असता, कारण सकाळचं खूप धावपळ होत असते. तरी मला जसा म्हणजे हा जो वेळ मिळालेला होता तरी टिफिन पॅक वगैरे करण्यासाठी तर मी कॅमेरा वगैरे शूट करण्यासाठी ठेवून दिलेला होता कॅमेरा लावून. तर या ठिकाणी हा थोडासा व्हिडिओ म्हणजे तुमच्यासोबत मी शेअर करते. तर तनूचा देखील या ठिकाणी आता टिफिन पॅक करून देते. तर तनूला मी खोबऱ्याची चटणी दिलेली आहे आणि फ्रूट्समध्ये त्याला मी पियर देणार आहे आज, कारण फ्रूट ब्रेक होत असतो त्यांचा, तर त्यासाठी त्याला पियर्स वगैरे देणार द्यायचे होते. आणि चला या ठिकाणी यांचा आता टिफिन वगैरे पॅक करून देते. तर टिफिन बॅगमध्ये आता मी ठेवून देते आणि जे मी सांबार दिलेलं होतं एका टिफिनमध्ये ते मी पॉलिथिनमध्ये आधी पॅक केलं आणि मग मग त्याच्यामध्ये टिफिन ठेवलेलं आहे. तर एक ॲपल देखील सोबत दिलेलं होतं. फ्रूट म्हणजे काही ना काही असं फ्रूट मी सोबत देतच असते मॉर्निंग वगैरे नाश्त्यासाठी, म्हणजे ड्युटी राहिली मॉर्निंग तेव्हा. तर या ठिकाणी आता तनिषचा देखील म्हणजे टिफिन आता रेडी होता. चला तर तनूचे पप्पा गेले आता ऑफिसला टिफिन घेऊन. तर या ठिकाणी त तनूला फ्रूट दिलेला आहे छोट्या एका वेगळ्या टिफिनमध्ये. तर आता तनूला देखील स्कूलला पाठवते आणि मी देखील नाश्ता वगैरे करून घेते.
काल मार्केटला गेलेली होती ना, खूपच छान असे कारले होते त्या ठिकाणी, तर हे घेऊन आलेली होती. आणि दिसायला असे मोठे दिसत आहे पण खूपच असे कोवळे आहेत, बिया वगैरे नाही आहे त्यांच्यामध्ये जास्त. तर म्हटलं चला आज कारल्याची भाजी बनवूया. सकाळी तर मी तुम्हाला दाखवलेलं मी इडली सांबार बनवलेलं होतं, तर नाश्त्याला नाश्ता वगैरे त्याचाच झालेला होता. आणि दुपारी तर तनिष लेट येतो आणि तनुचे पप्पा देखील लेट येत असतात ऑफिसमधनं, अडीच ते तीन वाजता ते येतात. त्यामुळे मी स्वयंपाक देखील थोडा दुपारचा माझा लेटच मी बनवत असते. तर या ठिकाणी आता कारल्याचीच भाजी बनवते आणि फक्त चपात्या करायच्या आहेत. बघते आता चपात्या किंवा ज्वारीच्या भाकरी वगैरे असं काही बनवायचा विचार चालू आहे माझा. तर ज्या काही अशा म्हणजे मोठ्या मोठ्या बिया आहेत ना त्याच्यामध्ये, तर कुठे कुठे असे बिया बिया आहेत त्या मी आता साईडला काढून घेते, नाही तर ते खाताना ना ते दाताखाली येतात, त्यामुळे मी बिया वगैरे सगळ्या काढून घेते आता.
तर मी भरली व कारली नाही बनवते आज, सिंपल साधीवाली, फक्त गोल कटमध्ये अशी चक्रीसारखी अशी कट करून घेते आणि सिंपलच असं शे म्हणजे शेंगदाण्याचे कूट वगैरे नाही टाकत, फक्त लसणाची चटणी वगैरे टाकूनच ही कारल्याची भाजी आज बनवते मी. तनिष तर अजिबात पण क कारले खायचं नावच नाही घेत, कारण त्याला क आणि ते लहान मुलं असे पण म्हणजे कारले वगैरे खातच नाही, कडवट राहतात म्हणून. तर त्याच्यासाठी मला वेगळं काही आता बनवावं लागणार आहे. तर चला तुमच्याशी गप्पा करता करता आता या ठिकाणी कारले देखील कट झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान असे कट केलेले आहेत मी. एक मिनिट तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा या ठिकाणी आता कारली वगैरे मी कट करून घेतलेली आहेत आणि आता यांना मीठ वगैरे लावून ठेवून देते, जेणेकरून आता त्याच्यातला सगळा कडवटपणा म्हणजे निघून जाईल.
तर आता कारल्यांना तुम्ही बघू शकता की मी याच्यामध्ये काढून घेतले आणि यांना ना आता मीठ लावून ठेवून देते. दहा ते पंधरा मिनिटांसाठी मिठामध्ये छान असे मुरू देते त्यांना, जेणेकरून त्यांचं ना सगळं कडवटपणा सगळा हा निघून जाईल. तर आता छान असं मीठ लावून दिलेलं आहे आणि जेव्हा भाजी बनवेल तेव्हा मीठ ना थोडं म्हणजे कमीच टाकेल, कारण आता छान असं म्हणजे बघा तुम्ही कारल्यांना सगळीकडे असं मीठ लावून दिलेलं आहे मी. आता थोडं यांना ना आता झाकून आता झाकून असं ठेवून देते. त्याच्यातलं पूर्ण असं कारल्यांचं म्हणजे ते कडवट जे पाणी आहे ते सगळं मग मग नंतर असं काढून घेईल. तर चला बाकीचे तोपर्यंत म्हणजे चपात्या वगैरे करून घेते, मग तुम्हाला दाखवते मी कधी की कारल्याची भाजी मी कशी बनवलेली आहे ते.
तर चला या ठिकाणी कारले चांगलं छान असे मिठामध्ये मुरले गेलेले आहेत. तर यांच्यामधलं ना आपण पूर्ण असं पाणी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय की किती कडवट असं पाणी निघते. एक मिनिट तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळं कारल्यांमधलं म्हणजे हे पाणी काढून घ्यायचं आहे. तर प्रत्येकाची म्हणजे का ही भाजी बनवायची पद्धत ही वेगळी वेगळी असते. तर मी माझ्या पद्धतीने बनवते आणि तुम्हाला दाखवते देखील, तुमच्यासोबत शेअर देखील करते ही रेसिपी. तर पूर्ण असं पाणी हे काढून टाकायचं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं म्हणजे घट्ट असं दाबून ते पाणी त्याच्यातलं पाणी म्हणजे निथळून घ्यायचं आहे. तर या प्रोसेसमुळे म्हणजे बऱ्यापैकी कारल्यामधला जो कडूपणा असतो तो खूपच असा कमी होतो.
तर बघू शकताय की किती म्हणजे पाणी निघालेलं आहे कडू. हे पाणी अक्षरशः याच्यातलं म्हणजे कारल्यातला जो कडूपणा असतो तो जे म्हणजे या पाण्यामध्ये मध्ये सगळा निघून जातो. तर चला आता मग कारले तर मी त्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. तर आता कांदा वगैरे कट करून घेते आणि मग भाजी बनवते. तर या ठिकाणी कांदा देखील कट करून घेते आणि कारल्याच्या भाजीमध्ये कांदा हा आवर्जून टाकायचा. त्याचं कारण असं की कांदामध्ये त्याच्या स्वतःचा म्हणजे असा गोडवा असतो थोडाफार. तर कारले कारल्यामध्ये जर का आपण हा का कांदा असा कट करून घातला तर फोडणीमध्ये तर कडवटपणा हा काण्या कारल्याच्या भाजीचा म्हणजे कमी लागतो. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर मी देखील आधी म्हणजे असं कांदे वगैरे नाही ॲड करायची, पण मी भरपूर ठिकाणी मी ज्या ठिकाणी आम्ही आमचं आधी म्हणजे ट्रान्सफर हो होतं म्हणजे ज्या ठिकाणी पोस्टिंग होती त्या ठिकाणी मी खूप जणांचं बघितलं की ते ज्या ले ते लेडीज होते आमचे शेजारचे वगैरे, त्यांना असे का कांदे कट करून घालायचे कारल्यामध्ये आणि भाजी देखील खूप टेस्टी लागायची. तर मी देखील तशाच पद्धतीने बनवते, नक्की तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा. चला तर मग आता भाजी बनवते. तर साधारणतः दोन पडे एवढं तेल घेते मी. तर अंदाजे मी तेल घेते, तर माझा अंदाज मला माहिती आहे की मग रोज डेली मला किती तेल ॲड करायचे असतं स्वयंपाकासाठी असं. तर या ठिकाणी साधारणतः दोन पडे एवढं तेल घेतलेलं आहे मी. आता तेल असं छान असं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जिरे ॲड करते आणि ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे आणि मग जो आपण मी कांदा कट करून घेतलेला होता तो घालते त्याच्यामध्ये. आता कांदा देखील आपल्याला ना छान असा म्हणजे सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही कारल्याची भाजी नेमकी कशा पद्धतीने बनवतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला या ठिकाणी कांदा छान असा परतवला गेला आहे आणि मी चटणी वगैरे आधी नाही ॲड करत. आधी जे आपण कारले कट करून घेतलेले होते ते मी आता डायरेक्टली कांद्यांमध्ये ॲड करते आणि दोन ते तीन मिनिटांसाठी छान असे यांना तेलामध्ये कारले फ्राय करून घेते. अशा पद्धतीने जर का बनवले तर खूप छान अशी टेस्ट येत असते त्यांची.
तर आता दोन ते तीन मिनिटासाठी फक्त एक वाफ काढून घेते कारल्यांची. गॅसची फ्लेम मी या ठिकाणी लोच ठेवलेली आहे. तर या ठिकाणी मी तीन मिनिटभर छान अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि परतून देखील घेतले होते मी आधी हे कारले. तर आता बऱ्यापैकी ते सॉफ्ट देखील झालेले आहेत. आणि आपण जर का आधीच चटणी वगैरे घातलं तर मग आपण कारल्यामध्ये पाणी नाही ॲड करत आणि त्यामुळे ती चट जे मसाले आपण ॲड केलेले असतात ते करपत असतात. त्यामुळे आधी जर का आपण असे कारले हे वाफवून घेतले तर खूप छान त्यांची टेस्ट लागते आणि छान असे ते शिजून जातात.
तर आता या ठिकाणी अर्धा टीस्पून एवढी मी हळद घालते आणि एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून एवढं मी लाल चटणी घातलेली किंवा लाल तिखट मसाला घातलेला आहे. बाकी क दुसरे कोणतेच मसाले मी यामध्ये ॲड नाही करत आहे. आता या ठिकाणी हळद आणि तिखट घातल्यानंतर छान असं हे मी परतून घेतलेलं आहे. तर वरून मला मीठ घालायची असं गरज नाही पडली, कारण मी आधी का कारल्यांना मीठ हे बऱ्यापैकी जास्त म्हणजे लावलेलं होतं. तर ऑलरेडी का कारल्यांमध्ये मीठ छान असं मुरलं गेलेलं होतं. तर या ठिकाणी शेवटी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली आणि चवीला खूपच अशी अप्रतिम ही भाजी बनलेली आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. तर नक्की अशा प्रकारे ही भाजी ट्राय करून बघा. आणि आणि या भाजीसोबत खाण्यासाठी मी दोन ज्वारीच्या भाकरी देखील बनवलेल्या होत्या आणि चपात्या देखील बनवलेल्या होत्या. तर या तुम्ही पण जेवायला. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब देखील नक्की करा. बाय. श्री स्वामी समर्थ.